बीड जिल्ह्याच्या पोखरी मैंदा या गावातील झिरोमधून हिरो झालेला माणूस म्हणून लोक गोकर्ण करांडे यांचे नाव घेतात. त्यांनी एका सामान्य घरामध्ये जन्म घेतलेला होता. यामुळे गरीबसोबत खूप संघर्ष केलेला आहे. कधी काळी त्यांनी शेळ्या देखील सांभाळलेल्या आहेत, परंतु हे बदलायचं म्हणून त्यांनी मोठ्या जिद्दीने गाव सोडलं आणि मुंबई गाठली. मुंबईमध्ये ताज हॉटेलमध्ये जॉब केला आणि त्यांना नवीन दिशा मिळाली. त्यांच्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी मिळाली आणि बघता बघता मग त्यांनी अगदी नेत्रदीपक कामगिरी केली. पुढे मग ते परदेशामध्येही गेले आणि यशस्वी झाले. परदेशात जाऊन त्यांनी स्थैर्य मिळवलेलं आहे, म्हणून त्या भागामध्ये नेहमी चर्चेमध्ये असतात. म्हणून अशा या चर्चेतल्या व यशस्वी व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या विशेष कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार santoshrokade यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News one Maharashtra वाहिनीवर.
नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी एक सुंदर असं काम करत असलेले गोकर्ण जनार्दन करांडे आपल्यासमोर आहेत. अगदी पहिल्यापासून खूप जिद्दी जिद्दीपणाने हा प्रवास पूर्ण केलेला आहे. अगदी कधी काळी शेळ्या राखल्यात, रानात काम केलं आहे, एक शेतकऱ्याचं पोर, आणि मग बाहेरचं जग पाहिलं, बाहेरचं नवं पाहिलं आणि आपल्या गावातसुद्धा काहीतरी नवं असावं, तसं असावं असं वाटलं आणि मग हळूहळू गाव आणि गावकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि बऱ्याचशा गोष्टी करता आल्या. कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही, लोभ नाही, असेल जवळ काय तर फक्त स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा आहे. गोकर्णजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून.
धन्यवाद सर.
आज तर नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून तुमची ओळख आहेच वेगळी खरं तर, परंतु पोखरी या गावात जे बालपण गेलं, बीडपासून अगदी वीस किलोमीटर अंतरावर असलेलं मैंदा पोखरी आणि तुमचं पोखरी हे गाव नाही का, तर पोखरी या गावामध्ये जे बालपण गेलं, तुमचं कुटुंब असेल, तुमचे आई वडील, एकूणच जी जडणघडण झाली त्याबद्दल काय सांगाल?
महिंदा. हां. पाप सर्वसाधारण जर विचार केला तर जे आपल्या मराठवाड्यातील जे परिवार आहेत ते आर्थिकरित्या कमजोरच असल्यासारखे, कारण की स्पेशली आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस तेवढा पडत नाही, पाणी तेवढं नाही. तर मग ते थोडी शेती होती, ते शेती, शेळ्या आणि गावामध्ये एक संस्था होती, त्या संस्थेमध्ये भरपूर मित्र होते. कधी दहा वर्षे संपली ते कळालंच नाही.
गोकर्णजी, लहानपणी जे तुम्ही उल्लेख केला की घरची परिस्थिती आहे की नाही, अगदी शेळ्यासुद्धा राखल्या, तर दहावीपर्यंत जे बालपण होतं ते आम्हाला गावातलं सांगा, म्हणजे कसं होतं नेमकं ते जगणं कसं होतं नेमकं?
ते खूप मजेशीर होतं. जर आता आठवलं तर ते आयुष्य पुन्हा पाहिजे असं वाटतं. आता ठीक आहे, त्यापेक्षा भरपूर सारं आहे त्या टायमापेक्षा, पण ती गोष्ट निराळी होती. शाळा सुटल्यानंतर, शाळा चारची सुटली की आपल्या शेताकडं जायचं, शेत्या रा शेळ्या राखायच्या. शनिवार रविवार असायच्या, त्याच्यामध्ये शेळ्या राखायच्या. मग ते कारं बोरं सीताफळं, ते एक वेगळे मुमेंट होते. पोहायचं त्याच्यामध्ये. शाळा शाळेमध्ये भरपूर मित्र होतं. मग शाळा शाळाच्या मधल्या सुट्टीमध्ये सुद्धा पोहायला जायचं. भरपूर सारे असे समजा उन्हाळा गोष्टी करायच्या.
गावाकड त्या काळामधले कारं बोरं आणि जीवाची पोरं नाही का, <laughs> मित्र.
कारा बोरं आणि जीवाचे मित्र. <laughs>
तर ही सगळी जी प्रॉपर्टी असते ना कारं बोरांची आणि जवळच्या मित्रांची, तर ही प्रॉपर्टी माणसाने गमावू नये आणि तुम्ही गमावली नाही खरं तर, नाही का.
नाही, बरोबर.
आजही तुम्ही विदेशामध्ये आहात पण सगळं लक्ष गावाकडे आहे. नाही एक विचारावंसं वाटतं की मित्रातलं आयुष्य कसं होतं गोकर्ण तुमचं, म्हणजे कसे होता तुम्ही मित्रामध्ये?
चोवीस कॅरेट.
अरे वा, आजही आहात नाही का?
मित्रांचं आयुष्य म्हणजे चोवीस कॅरेट. आजही आहे. तर सात महिन्यानंतर मी सध्याला तिथं आलो आहे.
<laughs>
सात महिन्यानंतर एक एक माझ्याकडून जरी फोन नाही गेला तर समोरून तोच आवाज आणि तेवढ्याच कसं असं ते मयानी समोरच्या असं तेवढ्याच प्रेमाने मित्र असं निस्वार्थपणाने, हां, तेवढाच हावभाव.
अगदी खडतर आयुष्य होतं खरं तर, कारण शेतकऱ्याचं आयुष्य म्हणजे अगदी फक्त जेमतेम घर भागण्यापुरतं असतं नाही का, त्याच्या आयुष्यामध्ये आयुष्याराम नसतो खरंच नाही का.
बरोबर बरोबर.
आणि मग आयुष्याला कलाटणी कशी भेटली, म्हणजे आज तुम्ही तर अगदी विदेशामध्ये आहेत, काम करतायत नाही का, तर बाहेर कसे पडलात गावाच्या?
हां, तेच बोललो ना, ते आपलं सगळं मराठवाड्यामध्ये पाऊस कमी पडत असल्यामुळं आपल्याला शेतीवर अवलंबून राहता येत नाही. ठीक आहे. मग त्यासाठी उपजीविका भागवण्यासाठी किंवा उच्च शिक्षण करण्यासाठी आपल्याकडे तेवढं काय सोर्सेस नव्हते. तर मग त्या शेतीवर भागत नाही. आजोबाची जी शेती आली ती वडिलाला, तीच आमच्या दोघा भावाला आल्यानंतर पुन्हा तेवढ्या शेतीवर दोघाचं भागणार नाही. मग मुंबईला गेलो मी. दहावीची परीक्षा झाल्यानंतर मुंबईला गेलो. मुंबईमध्ये पहिलं महिंद्रा अँड महिंद्रात थोडे दिवस काम केलं, पण आपल्या पोटाची काही सोय लागाना, स्वतः बनवून खाण्याचं काय तेवढं जमाना. मग मी एका मोठ्या नामांकित हॉटेलमध्ये, ताज हॉटेलमध्ये काम सुरुवात केली.
ताज हॉटेलमध्ये.
ताज लँड सँडमध्ये बांद्रा वेस्टला.
बरं.
हां.
हा, म्हणजे ही लिंक कशी लागली नेमकी? कारण मुंबईला जाणं सोपं नाही, गेलं तरी मग काम मिळणंही अवघड आहे नाही का, मोठे पण.
नाही, आमचे मोठे बंधू मुंबईला होते. ॲक्च्युली आईवडीलच मुंबईला होते, पण माझ्या जन्माच्या अगोदर ते गावाकडं आले आणि मी म्हणजे ॲक्च्युली मी गावाकडलाच जन्म झाल्यामुळं गावाकडंच राहिलो. पण ज्यावेळेस तिकडं भागत नव्हतं तर मग असं लक्षात यायला लागलं की ना नाही आपल्याला काहीतरी कुठंतरी करावं लागेल. तर मग मुंबईला गेलो आणि जसं सांगितलं, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी आपल्या घराच्या जवळ, म्हणजे मी जिकडं राहायचो घराच्या जवळ म्हणण्यापेक्षा जिकडं राहायचो तिथून जवळ होती, तिथं थोडे दिवस काम केलं. पोटाचं भागाना तर बोललं मग पोटाचं कुठं भागल.
हॉटेलमध्ये भागेल. मग आमचे मोठे बंधू बी हॉटेलमध्ये काम करायचे. ते बोलले, "मग बघ तुझ्याच्याने होत असेल तर." मग
ता हॉटेल ताज नाही का?
हॉटेल ताज लँड्स.
हां, मग त्या ठिकाणी काय काम होतं नेमकं तुमचं?
मी वेटरचं काम करायचो त्या ठिकाणी.
वेटरचं.
हां, वेटरचं.
सुरुवातीला किती दिवस केलं काम हे वेटरचं?
अ, मी जवळपास दोन वर्ष काम केलं, पण अ, एक चार हॉटेलमध्ये काम केलं.
अच्छा.
हां, कारण की चेंजेस मला खूप आवडायचे. ठीक आहे, चेंजेस आवडायचे त्याच्यामुळे चार हॉटेलमध्ये काम केलं. तर मग ते काम आमचं तुमचं संध्याकाळी झोपायच्या टाईम आणि आमचं काम चालू व्हायचा टाईम एक एक व्हायचा. तर मग ते बाहेरचं आयुष्य लवकर बघायला भेटायचं नाही. पण तिथं जे लोकं यायचे, स्टार लोकं यायचे, जे काय असेल ते समजा ते येणारे लोकं, मग त्यांचं आयुष्य बघून मला खूप नवल वाटायचं. आपल्याकडली परिस्थिती आणि ते पण माणसं, ते पण काहीतरी दिवसभर कामच करतात. असं तर नाही चोवीस तास त्यांच्याकडे जास्त टाईम आहे.
म्हणजे एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काम करताना नाही का, आणि हे काम अगदी नाईटला सुरू व्हायचं खरं तर.
हं. नाईटला वेटरचं काम नाईटला म्हणजे पार्टीज वगैरे जे काय असेल ते नाईटला असायचे.
येस, येस. ज्या ज्या वेळेला हे अगदी झगमगाट पाहायचात, मोठी-मोठी माणसं पाहायचात, तर तुम्हाला वाटलं की अरे, माझं सुद्धा आयुष्य बदललं पाहिजे नाही का?
आपलं.
आपलं आयुष्य बदललं पाहिजे. <laughs> बरं, बरं, बरं.
हां, हां. <laughs> आपलं.
<laughs> म्हणजे माझं वेगळं आणि आपलं वेगळं नाही का?
हां, बरोबर. माझं म्हणजे माझ्यापुरतं झालं.
आपल्या येस.
मग ते मी गावाकडे परत नसतो, तिकडेच राहिलो असतो. माझं वैयक्तिक जर करायचं असेल तर मग मी तिथंच थांबलो असतो.
Yes, yes. आपल्या आपल्या गावाकडली जी माणसं आहेत, आपले जे मित्र आहेत, त्यांचंसुद्धा आयुष्य बदललं पाहिजे असं तुम्हाला वाटलं.
हां, हां. बिलकुल, बिलकुल. हां.
मग किती वर्ष काम केलं वेटरचं?
वेटरचं काम मी तिथं दोन वर्ष केलं. त्याच्यानंतर पुन्हा मग असं त्याच लिंकद्वारे अ, मोठ्या बंधूच्या लिंकद्वारे मी दुबईला गेलो.
बरं.
हां, आणि दुबईला मग तीन साडेतीन वर्ष काम केलं. त्यानंतर पुन्हा मी जसं बोललो सुरुवातीला, की मला चेंजेस खूप आवडतात. त्याच्यानंतर मी ओमानला गेलो. ओमानला गेल्यानंतर तिथं हं.
एक, एक, एक. पोखरी या खेड्यातला लहानसा मुलगा नाही का, अगदी बिनधास्त जगणारा, अगदी त्याला आयुष्यामध्ये नेहमी बदल हवेसे वाटले. मुंबईला गेलात, मोठ्या हॉटेलमध्ये काम केलं आणि मग दुबईला जायचा योग आला. पहिली विदेश वारी दुबईची.
हं.
काय कसा योग होता नेमका हा?
स्वप्न.
स्वप्न होतं म्हणजे कोणी घडवून आणली खरं तर ही?
बिल बिलकुल स्वप्न. अ, ह्याच्यामध्ये मी म्हणेल, की अ, शंभर टक्के जर राहत असेल तर मोठ्या बंधूचा असेल.
अच्छा.
हां, कारण की मार्गदर्शन करणारा तोच एक होता आणि अ, त्यांनी जे काही केलं ते त्यांनीच केलं. आणि आपण तर समजा एक मी त्यावेळेस गेलो होतो एकोणिसाव्या वर्षी गेलो होतो कामाला म्हणून, बरोबर आहे. तर मग आपण तर समजा लहानच होतो, म्हणजे तेवढी मॅच्युरिटी नव्हती आपल्यामध्ये.
दुबई म्हणजे अ, श्रीमंतीचा झगमगाट. तर तुम्हाला काय नेमका अनुभव आला?
झगमग. अ, कोण्या दुनियात आणून ठेवलं मला. म्हणजे असं असू असं असू शकतं का?
<laughs> असं का?
असं असू शकतं का?
बरं.
अ, इथून मुंबईला गेल्यानंतर पण मोठ्या-मोठ्या बिल्डिंगी वगैरे ते सोयी ते सगळं ठीक होतं. पण अ, तेवढी अ, दुबईसारखं नव्हतं. मग ज्यावेळेस दुबईमध्ये गेलो तर मग हे असू असू शकतं का? फक्त पिक्चरमध्ये दाखवतात हे ठीक, पण ठीक आहे. ते आपल्याला अंडरस्टँडिंग करायला ठीक आहे, की हां बाबा पिक्चरमध्ये दाखवतात ते, पण तसं नसतं. बरोबर आहे ना, पिक्चराइज केलेलं असतं. पण दुबईमध्ये गेल्यानंतर ॲक्चुअल
काय नेमकं दुबईत काय काम केलं? का परत तेच होतं मग?
तेच, तेच.
वेटरच काम केलं.
वेटरचंच काम केलं दुबईत.
बरं, बरं.
हां. दुबईमधून पुन्हा मग अ, दोन तीन वर्ष काम करून तिथं थोडं अ, दुसरीकडून मला ऑफर आले, की चांगल्या पगाराचे. अ, तर मग मी ओमानला गेलो. मग तिथं कोऑर्डिनेशनचं काम होतं माझं. तर अजून मी तेच करतो.
तिथून तिथून साधारणतः किती काम होतं? म्हणजे किती किती लांब होतं विमान ते?
ओमान वेगळा देश आहे.
हो, किती किती दूर आहे पण?
अ, अ, एक दीड घंट्याचा रस्ता.
दीड बाय प्लेन.
बाय फ्लाइट. हां. हां, हां.
हां, अच्छा, अच्छा.
म्हणजे मला एक विचार असं वाटतं की गावाकडे तर कधी फक्त आपली बस केव्हा तरी येते नाही काय, बस किंवा ॲटो, फार तर फार जीप त्या काळामध्ये.
हां. हां.
आणि मग पहिल्यांदा जेव्हा विमानात बसला त्यावेळेला काय पहिली फिलिंग काय होती नेमकी?
नाही, ॲक्चुअली अगोदरपासूनच मी म्हणजे अ, एक सहा महिन्यापासून इमॅजिन करीत होतो, की मी विमानात बसल्यानंतर काय करायचं. मग मी <chuckles> नेटवर बघा कधी-कधी त्यावेळेस अ, Yahooचे मेल चालायचे. नेटवर बसायचं तर एक दहा रुपये द्यायचे एक तासाला ना, बघून बसून ते बघायचं नेटवरती काय असतं, काय नाही. मग मी माझ्या मनामध्ये इमॅजिन करायचो, की आपल्याला हे ऑर्डर करायचं विमानामध्ये, ते करायचं.
वा, म्हणजे जे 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 काही इमेज केलं तर झालं सक्सेस मग ते जास्त झालं का?
<chuckles> म्हणजे एक हे मनामध्ये मी इमेज करून तयार करून ठेवली होती असं. बिलकुल त्याच्यापेक्षा जास्त अनपेक्षित. मी बोललो ना एक म्हणजे वॉव! <chuckles>
वा वा, छान. मला असं वाटतं की स्वप्न पहा आणि स्वप्न साकारण्यासाठी अगदी जिद्दीने कामाला लागा. सतत काहीतरी नवीन पहा, नवीन करण्याचा प्रयत्न करा, जे की गोकर्णजी यांनी पहिल्यापासून केला. एका जिद्दी मुलाची ही खरं तर कथा आहे, स्टोरी आहे. प्रत्येकाने स्वप्न पाहिले पाहिजेत. मुळात होतं काय की आपल्याकडे कोणी स्वप्न पाहत नाही, धडपड करत नाही, अगदी देरेहारी पलंगावर नाही का, अगदी आयतं लागतं.
पहा. बेरारी पलंगावर.
मग आयतं नको, आयतं कोणी देत नाही आणि आयत्याची अपेक्षा पण करू नये नाही का.
करून.
अगदी पहिल्यापासून फाईट केली, ल-, लढले, अगदी वेटरचं काम केलं आणि पाहता पाहता आज हा तरुण, अगदी बीड जिल्ह्याचाच तरुण, पोखरी गावचा हा भूमिपुत्र आज परदेशामध्ये आहे, ओमान या ठिकाणी. तर ओमान इथे कधीपासून आहेत तुम्ही?
मी ओमानमध्ये अ, दोन हजार नऊला जॉईन झालो.
दोन हजार नऊला.
नऊ फेब्रुवारीमध्ये जॉईन झालो.
बरं.
त्यानंतर अ, तिथं काम करत असताना तिथं मला प्रमोट केलं करण्यात आलं दोन पोझिशन. त्याच्यानंतर पुन्हा मी अ, गावाकडे यायचं ठरवलं. गावाकडे ठरवलं यायचं, ह्याची वेगळी कहाणी. तुम्ही सांगितलं तुम्हाला तुम्ही हसताल, ठीक आहे, पण मी सांगू इच्छितो, ठीक आहे.
Yes yes.
दोन हजार नऊ दहाच्या नंतर मी अ, अ, राजीव दीक्षित, अगोदर राजीव दीक्षितला अगोदर मुंबईपासूनच कनेक्टेड होतो, म्हणजे मला त्यांना चांगलं वाटायचं. आणि त्याच्यानंतर कुमार विश्वासला जॉईन झालो. म्हणजे जॉईन झालो म्हणजे मी त्यांना फॉलो करायला लागलो, ठीक आहे, एक प्रकारचं वर्कआउटवरती फॉलो करायला लागलो.
अच्छा.
मग दोन हजार अकरामध्ये असं दहा अकरामध्ये लोकपाल आंदोलन सुरू झालं. तर मग माझं वेगळीच हुरहुर असायची हमेशा, म्हणजे
आम आदमी.
आम आदमी थोडक्यात, म्हणजे ते आम आदमी त्यावेळेस नव्हतं, पण एक वेगळी हुरहुर असायची.
अच्छा.
मग ते जे आपल्याकडे पॉलिटिकल जे चालू आहे त्याच्यामध्ये मला तेवढे कधी दिलचस्पी आज पण नाही, आणि पण ते जे थोडं बदलाव व्हावा वाटत होते ते आज पण व्हावं वाटते. मग त्या लोकपाल आंदोलनामध्ये मी सहकार्य केलं. मग त्याच्यानंतर ते आप पक्ष निघाला. त्याच्यानंतर मग ते अरविंद केजरीवाल साहेबासोबत डायरेक्ट कनेक्ट कनेक्शन आले. तर मग एक दोन वेळेस त्यांचे वैयक्तिक मेल आले की या म्हणून.
कळत कळत न कळत या ठिकाणी एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही समोर ठेवलं, अरविंदजी केजरीवाल नाही का, एका
हां, अरविंदजी केजरीवाल म्हणण्यापेक्षा राजीवजी दीक्षित जे स्वदेशीसाठी लढत होते.
राजीवजी दीक्षित.
हां हां.
वा, छान. मग आता आपचं काम सुरू आहे का आता बंद आहे मग आता?
नाही नाही, मी ॲक्च्युली त्यावेळेस ते सांगायचं राहिलं आपलं. तर मग दोन हजार पंधरामध्ये जी निवडणूक होती, मग त्यावेळेस मला त्यांनी सुट्टी नाकारली.
अच्छा.
तर मग काम सोडलं आणि जानेवारीमध्ये मी एकवीस जानेवारीला इथं आलो आणि तेवीस जानेवारीला दिल्लीमध्ये होतो डायरेक्ट.
बरं.
मग प्रचार केला दीड दोन महिने, त्यांचे सत्तरपैकी सदुसष्ट सीट निवडून आले त्यावेळेस.
वा.
हां, तर मग तिथून जे आलो गावाकडं, तर मग ते सोडून दिलं त्यांचं ते.
मग आता ते म्हणजे कसं असतं, एखाद्याला परिवर्तन करायचं म्हणल्यावर अ, त्याला त्याच्या जागेवर ठेवून ते त्याचं करण. आपण हातपाय मारून फायदा नाही. त्याची त्याची जिम्मेदारी.
निश्चितपणे सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये सक्रिय झालात आणि मग परत वाटलं की तेवढंच फक्त.
नाही, राजकीय जीवन तेवढंच. हां.
बरं, परत जेव्हा गावाकडे आलात नाही का, अगदी हातची नोकरी सोडली, असं म्हणतात की हातचं सोडू नये, पण तुम्ही ते डे <chuckles> येस येस हातचं सोडलं, परंतु गावाकडे आलात, काहीतरी नवीन करायचं होतं.
हां, हां. हं. सोडू नये. हां. मग ते सुरुवातीला बोलू ना आपलं. <chuckles> हां.
जेव्हा परत गावाकडे आलात, काय नेमकी परिस्थिती होती? म्हणजे आईवडिलांना हे आवडलं तुमचा निर्णय मग?
अ, ॲक्चुअली अ, आई-वडिलांनी मला खूप साथ दिली. अ, पण त्यांचं एकच मत होतं, "तुला तुझं करायचं.
अच्छा.
बरोबर आहे. आमच्याकडे काय नाही ते तुला जाणीव आहे त्या गोष्टीची आणि तू करत गेलास. तर तू काही जरी केलंस, खड्डा जरी आला तरी तुला भरायचा आहे आणि उंच शिखरावर जरी गेलास तर तू गेलास."
वा वा, बहुत बढिया.
बरोबर आहे. तर मग त्यांनी कधी असं डिमोटिव्हेट केलं नाही. आज पण मी अ, बाहेर आहे, पण ते अजून पण कधी मला डिमोटिव्हेट करत नाही. आणि अ, नशिबाने माझे अ, जी वाईफ आहे ती पण तशीच आहे, की ठीक आहे मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही करा. ठीक आहे, माझा पूर्ण भरोसा आहे. तर एक समजा फॅमिलीच्या ह्या सगळ्या गोष्टीला फॅमिलीचा सपोर्ट एक खूप हे असतं आणि फॅमिलीचा सपोर्ट असून
नशीबवान आहात तुम्ही की आई वडील तुमच्या सौभाग्यवती की जे तुम्हाला सपोर्ट करतात नाही का.
नाही, हां, बिलकुल.
बऱ्याच वेळा काय असतं की घरून विरोध असेल तर मग काही इच्छा असून त्या पूर्ण आपला करता येत नाही, नाही का.
पूर्ण होत नाही. हां.
वा.
आणि त्यानंतर हे पण आपलं एक जिम्मेदारी आहे, की जे घरचे सपोर्ट करत असताना त्यांचं नुकसान होऊ नये हे पण आपण एक अ, काळजी घेतली पाहिजे.
अगदी इथं आलात गावाकडे पोखरी आणि परत बीडला तुमचं घर पण आहे नाही का आता, तर आणखी परत मग का जावं असं वाटलं?
हं. हं. नाही, ॲक्चुअली काय झालं माहिती आहे का? अ, एक हुरहुरता होती ना, बोललो की आपल्याला आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे.
अच्छा.
तर मग ते करत असताना काय झालं की अ, सोश सोशल काम करत असताना आपल्याला वेळ द्यावा लागतो त्याच्यासाठी.
येस.
सगळ्यात पहिलं तर आपल्याला गावाकडे आल्यानंतर मी करतोय किंवा आपल्याला करायचं आहे, बरोबर आहे, आणि ते चांगलं आहे हे समजून सांगायलाच खूप वेळ जातो ते काम करण्यापेक्षा जास्त, आणि लोक ॲक्सेप्ट करतच नाही.
लोकांना लोक लवकर स्वीकारत नाही.
ठीक आहे, त्या गोष्टी ॲक्सेप्ट त्यासाठी आपल्याला काय एक्झाम्पल द्यावं लागतं, आपल्याला त्याग करावं लागतं काही गोष्टीचा.
येस येस येस.
मग हे करत असताना मग माझ्या कामावर इथं जे मी सुरू केलं होतं माझं दुकान वगैरे, त्याच्यावरती तेवढं ध्यान नाही राहिलं माझं. बंद करणं, जाणं, हे ते करणं, अमकं तमकं लोकांचे कामं करणं, मग त्यामध्ये थोडं मी हार्डवेअरचं दुकान चालू केलेलं होतं.
कोणतं कोणतं दुकान सुरू केलं होतं? हार्डवेअरचं. अच्छा, बरं.
हां, मग बऱ्याच वेळेस ते बंद राहायचं माझं. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये ते पाणी फाउंडेशनचं मी मध्ये काम केलं, त्याच्यामध्ये चार पाच महिने ते पण बंद राहिलं दुकान. म्हणजे असं एक बऱ्याच वेळेस बंद राहायचं, पण
म्हणजे सोशल कामाला वेळ दिल्यामुळे स्वतःचं पण नुकसान झालं नाही का, आणि पण ते नुकसान त्याचं काही वाटलं नाही खरं तर, कारण का ती आवड आहे खरं तर नाही का.
आवड आहे, पण ते वाटलं वाईट कधी की फॅमिलीला आपल्यामुळे थोडा त्रास होऊ लागला, म्हणजे ते बरोबर आहे ना.
येस येस.
मग त्यावेळेस म्हटलं ठीक आहे, आपण थोडं अजून फॅमिलीसाठी आपण दोन वर्ष बाहेर काढू.
मग आता सध्या ओमानमध्येच आहे तुम्ही नाही का?
ओमानमध्ये सुट्टीवर आहे, पण एक मेपर्यंत आहे ओमानमध्ये मी.
परदेशातला काय नेमका अनुभव आहे? कारण खूप दिवस, खूप वर्ष तुम्ही परदेशात काढले. कारण बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं की मला दुबईला जायचं आहे, मला ओमानला जायचं आहे, मला अमेरिकेला जायचं आहे, आणि तुम्ही तर ते जगलात खरं तर, एवढी एवढं वर्ष राहिलात, तर परदेशातला काय नेमका अनुभव आला?
हे बघा, परदेश आणि देश ह्याच्यामध्ये काही एवढा फरक नाही, मान्यवर आहे आपलं. परदेश हां, नक्कीच असं आहे की परदेशामध्ये जायला पाहिजे, त्याला अनुभव घ्यायला पाहिजे आणि निश्चितच आपल्या कोणत्याही देशामध्ये ओमानवाले जरी आपल्याकडे आले तर त्यांना एक वेगळा वेगळाच अनुभव आहे त्यांच्यासाठी सुद्धा. तर नक्कीच तो वेगळा अनुभव होता. पण आपल्या स्वप्नासाठी आपण सगळ्या गोष्टी करायला पाहिजे.
परदेशामध्ये गेल्यानंतर खास करून ओमानला कधी भाषेची अडचण आली का मग? कारण आपण तर मराठी भाषिक नाही का?
नाही, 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 कधी नाही. ते खूप काय बोलतो त्याला, विनम्र लोकं तिथले, पोलाईट लोकं तर, आणि ॲक्सेप्ट करतात ते दुसऱ्याला ॲक्सेप्ट करतात.
अच्छा. अच्छा.
तर ते भाषा असेल किंवा काय दर्जा आपला काय, म्हणजे आपण त्यांच्याकडे किती पैसे तर आपल्याकडे किती, आपले जर समजा त्यांच्याकडे अरबो रुपये तर आपल्याकडून एखादी वस्तू खाली पडली तर ते स्वतः उचलून देतात.
विदेशामध्ये गेल्यानंतर, ओमानला गेल्यानंतर ड्रेसिंग हीच असते का मग थोडा राहणीमान बदलतो मग?
नाही नाही, हीच ड्रेसिंग असते. हां, ह्याच्या शर्टच्या जागेवर कधी टी शर्ट येतं आणि बाकी मग युनिफॉर्म वगैरे असतोच ते ड्युटीचा.
हीच आहे का? अच्छा. <laughs> आता जो मला दिसतो माथ्यावर तुमचा गंध तो असतो नसतो?
तो नसतो नसतो, कारण ते कशामुळे नसतो, त्यांच्या लोकांची काही अडचण नाही, म्हणजे झाले स्थायिक लोकांची अडचण नाही, गव्हर्नमेंटची वगैरे जे काय असेल ते, पण ड्युटीवरती चालत नाही.
<laughs> असं का?
हां हां, बाकी टाईम मग दिवाळी असेल, आपलं हे असेल, घरात पूजा वगैरे कधी केली तर मग ते आपण ते लावणार असते, त्याचा काही विषय नाही. आणि असं सुट्टीच्या दिवशी लावून गेलं तरी कोणी विचारणार पण नाही त्या गोष्टीला, फक्त ड्युटीवर अलाउड नाही.
म्हणजे आपापलं जीवन जगा फक्त नाही का?
बिलकुल बिलकुल, पण तुम्ही फक्त विनम नम्रतेने जगा, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला पे केलं ते करा.
पोखरी इथे तुम्ही नाथ फाउंडेशन सुरू केलं आहे, आम्हाला त्याबद्दल सांगा.
आता हे जे करत असताना काही कामं नंतर आमचे जे त्याच्या जे झालेले मित्र परिवार नाथ फाउंडेशन नंतरचे ते नजर ठेवून होते. कसं असतं, आपण जे काम करत असतो ते आपण एकटेच नसतो बघत, चांगलं असेल किंवा वाईट असेल त्याला बऱ्याच नजरा बघत असतात आणि जज पण करत असतात. मग एक आमचे सतीश लांडे सर असे मित्र होते, त्यांच्याकडे मी एक गोष्टची विनंती केली होती की यार मला पाणी फाउंडेशनच्या गावात काम करायचं आहे आणि पाण्यासाठी काम करायचं आहे ॲक्च्युअली पोखरीमध्ये, आणि मला सहकार्य पाहिजे. तर एक संतोष तापडे नावाचे आपल्याकडे श्री समर्थ ऑइल आहे, त्या इंडस्ट्रीचे मालक आहेत, तर मला त्यांच्याकडून मदत हवी होती.
संतोष तापडिया.
हां, तर मदत अशी हवी होती की बोललो हे असे नामांकित माणसं जर जोडले गेले तर बरेच नामांकित माणसं आपल्याला जोडतील, फंड तयार होईल काही आणि त्या फंडातून आपण काम करू, ज्यावेळेस आपल्या गावामध्ये पाणी फाउंडेशनची हे होईल. मग ठीक आहे बोलले, मी भाऊसोबत बोलतो. मी त्यांना सांगितलं नाही माझं काय काम आहे, मला त्यांच्याकडून काम आहे, मदत पाहिजे. मग ते बोलले ठीक आहे तुम्ही, मी भेट घालून येतो त्यांची. मग गेल्यानंतर भेटल्यानंतर सगळ्यात पहिला संतोष भाऊचा मला सर्व प्रश्न होता, तुम्ही करता काय? ठीक आहे. तर मग म्हणजे माझ्या अगोदर त्यांनी संतोष भाऊने सतीश भाऊने संतोष भाऊला सांगितलं होतं की तू सोशल काम करतोय एवढं सांगितलं होतं. मग संतोष भाऊने विचारलं तुम्ही करता काय? बोललो भाऊ माझं दुकान आहे. हा बोलले मग ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या पोटात बघत असेल तर मग सोशल ॲक्ट मग ॲज अ सोशल ॲक्टिव्हिस्ट तुम्ही काम करू शकता, मी तुम्हाला मदत करू शकतो. पण तुम्ही करीतच नाहीत काय आणि फक्त लोकांसाठी विचार करता तर मी तुम्हाला सहकार्य करणार नाही. ठीक आहे. तर मग त्याच्यानंतर ते बोलले ठीक आहे, मी नाथ फाउंडेशन नावाची जी तुमची संकल्पना आहे त्याच्यामध्ये, म्हणजे संकल्पना नाथ फाउंडेशन असं नाव नव्हतं ठरलं, जी संकल्पना त्याच्यामध्ये मी तुमचं हे करतो. मग त्यांना स्वराजबद्दल याच्याबद्दल सांगितलं. मग त्याच्यानंतर ते संतोष सर आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे एक डॉक्टर आहेत, वीस पंचवीस वर्ष झालं, पंचवीस वर्षापेक्षा जास्त झालं प्रॅक्टिस चालू आहे, तर डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर एक पत्रकार धनंजय गुंडेकर म्हणून, एक कृषी कृषी दुकान आहे पर बादाडे प्रल्हाद म्हणून, आणि दोन महिला मंडळ, अशी आम्ही सात जणांनी मिळून एक नाथ फाउंडेशन नावाची संस्था सुरू केली. मग त्याच्यामध्ये आरोग्याबद्दल आणि शिक्षणाबद्दल आणि पाण्याबद्दल हे तीन मुद्दे आम्ही स्थापन झाल्यापासून दोन हजार सतरापासून.
नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक चांगली माणसं जोडल्या गेली, चांगलं काम करता आलं.
बिलकुल.
आणि मला असं वाटतं की या जगण्यावर, या मरण्यावर माणसाने प्रेम केलं पाहिजे, नाही का?
प्रेम केलं पाहिजे, बिलकुल.
तुम्ही, तुमचा स्वभाव असा की माझं काय नाही, आपलं सगळ्यांचं, नाही का?
आपलं सगळ्या
आणि याच चांगल्या तुमच्या स्वभावामुळे चांगली माणसं जोडल्या गेली. सुरुवातीला लोक एवढं विचार करत नाहीत, परंतु जेव्हा तुम्ही चांगलं काम करता, लोकांच्या लक्षात येतं की अरे पोरगं चांगलं आहे, तर लोक तुमच्या नंतर मग अक्षरशः जीव ओवाळून टाकतात, नाही का?
ते पाहिलं ना, बोललो ना, दोन नजऱ्या पाहतात. बिलकुल.
वा गोकर्णजी, मला असं वाटतं की हे तुमचं जे सगळं आहे आता आतापर्यंत प्रवास, अगदी पोखरी ते मुंबई, मुंबई ते दुबई आणि दुबई ते ओमान, हा प्रवास स्वप्नवत वाटतो खरं तर, परंतु जे आहे ते जगलात खरं तर.
ओमान.
आतापर्यंतच्या या जगण्याचं, या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे घडलं खरं तर?
कोणामुळं घडलं हे तर नाही बरं का, मी म्हणजे कधी याचा विचार नाही केला कोणामुळं घडलं, पण हे घडत गेलं एवढं मात्र निश्चित आहे. आणि ह्याच्यामध्ये जर कोणाचा हात असेल तर जे माझे मित्रपरिवार आहेत आणि जे गावाले आहेत ना, शंभर टक्के मी त्यांचं योगदान हे करेल. कुठं जर समजा एखाद्या माणसाच्या तोंडी किंवा नजरेमध्ये माझं नाव किंवा मी असेल तर मग ते गावामुळं असेल किंवा नाथ फाउंडेशनमुळं असेल किंवा माझ्या मित्रपरिवारामुळं असेल किंवा ते जे समजा प्रसिद्धी माध्यमात त्याच्यामुळं असेल. पण मी सगळंच काम केलं असं नाही, सगळं त्यांनीच केलं, फक्त नाव माझं झालं, संकल्पना असल्यामुळं, सोबत चालल्यामुळं, बस एवढंच बोलू शकतो.
मुक्तपणे जगा, स्वच्छंद जगा, चांगले विचार ठेवा आणि मग बघा की या ठिकाणी तुमच्या मनासारखं घडेल, नाही का?
नक्कीच.
तुम्ही जर स्वार्थीपणाने जगत असाल, अगदी एकलकोंडे असाल, तर तुम्हाला काही गोष्टी मिळूनसुद्धा आनंद मिळणार नाही आणि आनंदच नसेल तर मग जगण्याला अर्थ तरी काय?
अर्थच नाही.
अगदी पोखरी ते मुंबई, मुंबई ते दुबई आणि दुबई ते आता ओमान, हा अगदी स्वप्नवत असलेला प्रवास या तरुणाने पूर्ण केला. मला असं वाटतं की याला फक्त आणि फक्त जिद्दीचे पंख आहेत, नाही का? आणि याच्याशिवाय बाकी काही असू शकत नाही. अगदी गावाकडे सुद्धा जे आपलं गाव आहे त्या मातीचं आपण देणं लागतो, या हिशोबाने गाव आणि गावातील लोकांसाठी सतत काहीतरी करण्याचा जो त्यांचा जो ध्यास आहे, त्यांची जी समाजसेवा आहे ती सुद्धा खूप उल्लेखनीय आहे. मी गोकर्णजी एवढंच म्हणेल की तुमच्याकडनं सामाजिक कार्य होत राहो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होत, यासाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने गोकर्णजी करांडे पाटील यांना खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल, एक वेगळी आहे, वेगळ्या वळणाची आहे, वेगळ्या विचाराची आहे. ठरवलं तर काही होतं एवढाच फक्त यातनं आपल्याला मॅसेज मिळतो. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.